महाराष्ट्र शासनाच्या वतीने बेळगावसह सीमा भागातील आठशे पासष्ट गावांमध्ये मुख्यमंत्री आरोग्य योजना इथे लागू केलेली आहे. खरं तर ही लागू करत असताना महाराष्ट्र सरकारने इतर गोष्टींकडे इथं दुर्लक्ष केलेलं आहे. खरं तर अशा योजना महाराष्ट्र सरकारने सीमा भागामध्ये लाभ राबवणं हे महाराष्ट्र सरकारचं दायित्वच आहे. पण इथं मराठी भाषिकांवरती ज्या वेळेला अन्याय होत असतो, इथं आंदोलने होत असतात, आंदोलने होत असताना सीमावासियांना अन्यायाने तुरुंगात डांबण्यात येतं, खटले दाखल केले जातात. हे खटले उतरवण्यासाठी महिनोन महिने इथले कार्यकर्ते कोर्टाची पायरी झिजवत असतात. पण ह्याकडे महाराष्ट्र सरकार दुर्लक्ष करून इतर योजना राबवण्यासाठी इथं प्रयत्नशील कुठेतरी दिसतंय. खरं तर ह्या योजनांची मागणी सीमावासियांची नाहीच आहे. मूळ मागणी ही बेळगावसह संपूर्ण सीमाभाग हा महाराष्ट्रीय महाराष्ट्रात समावेश होणं गरजेचं आहे आणि त्याकडे महाराष्ट्र सरकारने अधिक लक्ष देऊन हा प्रश्न कशा पद्धतीनं सुटेल याकडे लक्ष देऊन हा प्रश्न सोडवून घेण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आज कर्नाटक सरकारच्या वतीने सुद्धा अनेक योजना या ठिकाणी राबवल्या जातात, पण सीमावासीय त्या ठिकाणी दुर्लक्ष करून फक्त आणि फक्त आपल्या मातृभूमीमध्ये मातृभूमीमध्ये जाण्यासाठी आपला हा लढा आजपर्यंत लढत आलेले आहेत. महाराष्ट्र सरकारने गेल्या काही वर्षामध्ये जो खटला सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेला आहे, हा खटला पटलावरती आलेला नाही आहे. गेली दोन तीन वर्ष झाली हा खटला रेंगाळलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने तो खटला सुप्रीम कोर्टाच्या पटलावरती कशा पद्धतीनं घेतला जाईल आणि हा प्रश्न कशा पद्धतीनं सोडवण्यात सोडवला जाईल याकडे महाराष्ट्र सरकारने अधिक लक्ष देणं गरजेचं आहे. आज कर्नाटक सरकार इतर राज्यातील कन्नड भाषिकांसाठी अनेक योजना राबवलेल्या राबवताना दिसत आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र सरकार सुद्धा या ठिकाणी राबवत आहे. पण ज्या आक्रमकतेने कर्नाटक सरकार इतर राज्यातील आपल्या भाषिकांसाठी ज्या योजना राबवत असतं त्या पद्धतीनं जर महाराष्ट्र त्या तुलनेनं जर महाराष्ट्र सरकारच्या योजना राबवतानाच जर आपण पाहिलं तर ते खूप खूप आक्रमकता दिसत नाही. कर्नाटक सरकार ज्या पद्धतीनं इथलं मराठी संपवण्यासाठी जे प्रयत्न करत आहे त्याकडे महाराष्ट्र सरकारने जास्त लक्ष देऊन हा प्रश्न लवकरात लवकर कसा निकालात निघेल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. नाही ते महाराष्ट्र सरकारने करावं एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. अंकुश केसरकर, अध्यक्ष, महाराष्ट्र एकीकरण युवा समिती.